H M GHATMATHA NEWS.
परवा दिवशी झालेल्या परभणीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या पूर्णाकृती पुतळ्या संविधानाच्या प्रतीचा मोडतोड केलेल्या ज्या नराधम जो ज- देशद्रोहाचं ग- ग- कृत्य केलेलं आहे, त्या कृत्यासाठी आज खानापूर तालुक्यातील सर्व आंबेडकरी अ, समाजातील सर्व संघटनांना मिळून आज माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं की त्या देशद्रोह देशद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे आणि त्याच्यावरती फास्टट्रॅक न्यायालयामध्ये खटला चालवून त्या नराधमाच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व संघटनांनी निवेदन दिलं आहे. त्या अनुषंगाने जर एक कारवाई नाही झाली तर सर्व संघटना मिळून तालुक्यामधील सर्व आंबेडकरी मुवमेंट आम्ही मोठे एक निषेध आंदोलन म्हणून आम्ही करणार आहे तालुक्यामध्ये. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रत होती, त्या संविधानाच्या प्रतीवर काही समाजकंटकांनी व जातीवादी काही मनुवादी आहेत, त्यांनी त्या संविधानावरती दगडफेक केली होती. तर आम्ही आज सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व संघटनांनी तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. त्यांच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर इथून पुढे आम्ही एक पूर्ण तालुक्याच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर एक मोठं आंदोलन उभारण्यात येणार आहे. त्या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी, त्याचा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा, अन्यथा पूर्ण भारतामध्ये ही आंबेडकरी जनता ही काय गप बसणार नाही, याची मी तुम्हाला इशारा देतो की येणाऱ्या काळात त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी. बस एवढे बोलून थांबतो. जय भीम.
Republican Party of India Athawale व आमचे प्रदेश महाराष्ट्र प्रदेश सचिव जगन्नाथदादा ठोकरे साहेब, आम्ही सर्वपक्षीय वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब चंदनशिवे, सचिव सुधीरभाऊ कांबळे व उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विरो फाळके व आंबेडकर गटाचे संदीप संदीप लोंढे तालुका अध्यक्ष, आम्ही सर्व पक्ष मिळून निवेदन दिलेलं आहे निषेध व्यक्त करण्यासाठी. तरी तरी या परभणी जिल्ह्या परभणीमध्ये जे झालेलं प्रकरण आहे त्या प्रकरणाच्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा, फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा की जेणेकरून असा गुन्हा कुणी करू नये आणि गुन्हा करायचं धाडस करू नये, एवढे कठोर शिक्षा द्यावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
H M Ghatmatha news.